Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथील ग्रामस्थ पोपट केशव दैवे यांनी आपली जागा बांधकाम करत असताना समोरील नाला व रस्त्यात बांधकाम करत आहेत. त्यामुळे नाल्याचे पाणी अडवून येथे शेजाऱ्याच्या घरात घुसून नुकसान होते. तसेच मागील 2023-24च्या अतिवृष्टीमध्ये पुराचे पाणी आजूबाजूच्या व्यक्तीच्या घरात घुसले होते. त्यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी करून अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. तरीसुद्धा ग्रामपंचायतीच्या आशीर्वादाने तरी व्यक्ती नाल्यावर व रस्त्यावर अतिक्रमण करत आहे. मात्र यामध्ये ग्रामपंचायतीचा हस्तक्षेप असल्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच नाल्यावर अतिक्रमण केल्याने शेतीचे सुद्धा नुकसान होऊ शकते. तसेच बोदवड पंचायत समितीचे BDO साहेब यांना लेखी निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नाही. माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी नाल्याचे खोलीकरणाचे काम मंजूर झाले आहे, तरीसुद्धा अतिक्रमणधारक नाल्याचे काम करीत आहे. तरी हे काम BDO साहेबांनी बंद करावे असे नागरिकांकडून बोलले जाते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज ताडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.